श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मात पिठोरी अमावस्येला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या या अमावस्येला पिठोरी अमावस्या किंवा मग कुशग्रहिणी अमावस्या, पुत्रपौत्रावधी अमावस्या किंवा श्रावण अमावस्या अशा वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. याच दिवशी आपण बैलपोळ्याचा सण देखील साजरा करत असतो. पिठोरी अमावस्येच्या दिवशी माता आपल्या मुलांच्या दीर्घायुष्य, आरोग्य आणि सुखासाठी उपवास व पूजा करत असतात. त्याचबरोबर या दिवशी माता पार्वती आणि अष्टमातृकांची पूजा केली जाते. 64 योगिनींची देखील या दिवशी पूजा केली जाते. पिठोरी हा शब्द पीठ या शब्दापासून तयार झालेला आहे. या दिवशी पिठाचे विविध आकार करून त्यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर पिठाचे हत्ती, घोडे, बैल, मनुष्य, देवतांची प्रकृती इत्यादी बनवून त्यांना नैवेद्य अर्पण केला जातो. सकाळी स्नान करून व्रतधारण करून स्त्रिया उपवास करत असतात. दिवसभर उपवास करून संध्याकाळी कुटुंबाबरोबर अन्नग्रहण केले जाते. मुलांना व कुटुंबाला संकटापासून रक्षण मिळावी अशी माता प्रार्थना करत असते. पिठोरी अमावस्या केल्याने संततीचे रक्षण होते असे देखील मानले जाते. या अमावस्येला पितृतृप्त करण्यासाठी श्राद्ध, तर्पण, दान करण्याची प्रथा देखील आपल्याकडे आहे. या दिवशी दानधर्माने पितृकार्य करणे विशेष फलदायी देखील मानले जाते. पंचांगानुसार पिठोरी अमावस्या ही 22 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी संपत आहे. अशा स्थितीत आपल्याला पिठोरी अमावस्या ही शुक्रवारी 22 ऑगस्ट या दिवशी साजरी करायची आहे आणि शनी अमावस्या ही शनिवारी 23 ऑगस्ट या दिवशी साजरी करायची आहे. तर आता या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या असते आणि या दिवशी जर आपण एक नारळाचा अत्यंत प्रभावी हा उपाय केला तर आपले सर्व कर्ज असेल आपल्यावरती तर सर्व कर्ज फिटेल, शत्रू संपून जातील, आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा 24 तासामध्ये दूर होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरामध्ये असणारे दुःख दारिद्र्य दूर होतील, घराची, पतीची, मुलांची भरभरून प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका.
जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. अमावस्या तिथीला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व दिलं जातं. अमावस्या तिथीच्या दिवशी आपण आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा दूर करण्यासाठी अनेक प्रकारचे प्रभावी असे उपाय देखील करत असतो. हे उपाय केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. अमावस्या तिथी ही देवी लक्ष्मीला देखील समर्पित असते. या दिवशी देवी लक्ष्मीचं पूजन भगवान विष्णूंसोबत जर केलं तर घरामध्ये पैशांच्या ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होत असतात. त्याचबरोबर पृथ्वी तलावरती या दिवशी जे विष्णू तत्व किंवा शिवतत्व असतात तर ते जास्त प्रमाणामध्ये जागृत स्वरूपात असतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्या घराच्या प्रगतीसाठी, कुटुंबाच्या प्रगतीसाठी हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. नारळाचा हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे तर आपण नारळ जे असतो तर तो अनेक प्रकारच्या पूजेमध्ये वापरत असतो. नारळामध्ये देवी देवतांचा आशीर्वाद असतो. नारळाला तीन डोळे असतात तर ते भगवान शिवशंकरांचे तीन डोळ्यांचे प्रतिनिधित्व करत असतं. ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा वास हा नारळामध्ये असतो. देवी लक्ष्मीला नारळ हे अतिशय प्रिय असतं. धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती संबंधित आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये जे नारळाचे उपाय सांगितले जातात हे जर आपण केले तर घरामध्ये जर एखाद्या शत्रूचा तुम्हाला त्रास होत असेल, हा शत्रू तुमचा ओळखीचा असेल, अनोळखी असेल, त्यामुळे तुमच्या घराला नजर लागलेली आहे तर ते सर्व त्रास देखील दूर होत असतात. बघा, तुम्ही खूप कष्ट करत आहात, मेहनत करत आहात, पण तरीही तुमच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल, त्याचबरोबर काहीतरी वाईट शक्तींचा प्रभाव हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये जाणवत असेल, त्याचबरोबर तुमच्यावरती खूप कर्ज झालेलं आहे, त्या कर्जातून तुम्हाला मुक्तताच मिळत नसेल, तुमच्या मनामध्ये अनेक इच्छा आहेत, मग त्या शारीरिक, मानसिक असेल, त्या इच्छा तुमच्या पूर्ण होत नसेल, एखादा शत्रू आहे तो शत्रू तुम्हाला वारंवार त्रास देत असेल किंवा एखादा तुमचा छोटासा उद्योग व्यवसाय त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, सतत ज्यावेळेस या पवित्र तिथी जवळ येतात त्यावेळेस घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असेल, त्याचबरोबर पतीची, मुलांची प्रगती ही थांबून गेलेली असेल तर त्यासाठीच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हे उपाय ज्यावेळेस आपण करतो तर हे आपल्या प्रगतीच्या यशाचे जे मार्ग आहे तर ते खुले करत असतात आणि त्याचबरोबर देवी लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते. लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच नव्हे, लक्ष्मी म्हणजे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहणे याला लक्ष्मी स्थिर राहणे असे म्हणत असतात. त्यामुळे आपल्याला स्थिर चिरकाल आपल्याकडे राहणारी लक्ष्मी जी आहे तर ती पाहिजे आहे. त्यासाठी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण देवी लक्ष्मी या त्याच घरात राहतात ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची उपासना, सेवा केली जाते.
तर आता त्यामुळे शुक्रवारी तुम्हाला काय करायचं आहे तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे लक्ष्मीनारायणाचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे, त्यांचं दर्शन घ्यायचं आहे, महादेवांची पूजा करायची आहे. घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, लक्ष्मी चालिसा, त्याचबरोबर जर शिवलीला अमृतचा 11वा अध्याय आहे तर त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा एक नारळाचा प्रभावी उपाय तुम्हाला संध्याकाळच्या वेळेमध्ये करायचा आहे. ज्या वेळेस दिवस आणि रात्र एकत्र येत असते, ज्याला आपण गोधुली बेला किंवा प्रदोष काळ देखील म्हणत असतो. म्हणजेच काय, म्हणजेच दिवस आणि रात्र ज्या वेळेमध्ये एकत्र येते ज्याला आपण प्रदोष काळ म्हणतो. 5 ते 7चा जो कालावधी असतो, ज्या वेळेमध्ये माता लक्ष्मी ही प्रत्येकाच्या घरामध्ये निवास करत असते, घरामध्ये प्रवेश करत असते, दिवाबत्ती लागण्याची वेळ असते, या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक छान नारळ जे आहे तर ते घ्यायचं आहे. आता हे नारळ घेत असताना घरामध्ये पूजेमध्ये वापरलेलं किंवा कोणी तुम्हाला दिलेलं असं नारळ आपल्याला वापरायचं नाही आहे, तर इथे तुम्हाला नारळ नवीन घ्यायचा आहे आणि हे नवीन नारळ घेत असताना त्यामध्ये पाणीसुद्धा असावं याची काळजी घ्या. त्यानंतर हे नारळ घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये अगोदर सर्वात प्रथम एक दिवा लावून घ्यायचा आहे. मुख्य दरवाजामध्ये दिवा लावायचा आहे, तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायला सुरुवात करायची आहे. एखाद्या प्लेटमध्ये तुम्हाला हे जे नारळ आहे तर ते ठेवायचं आहे. देवघरासमोर आसन टाकायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. नारळाच्या शेंडीकडचा जो भाग आहे तर तो देवांकडे करायचा आणि नारळाचा गोल जो भाग असतो तर तो आपल्याला आपल्याकडे करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला बसायचं आहे, नारळ ठेवायचा आहे. त्यानंतर त्या नारळावरती तुम्हाला 4 ते 5 कापूरच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि दिव्याच्या साहाय्याने कापूर प्रज्वलित करून त्या नारळावरती ठेवायचा आहे. जोपर्यंत कापूर घरामध्ये जळत आहे म्हणजे त्या नारळावरती जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि ज्या वेळेस आग शांत होईल म्हणजेच कापूर हा शांत होईल त्यानंतर तुमचा जप जो आहे तर तो थांबवायचा आहे आणि हे नारळ जे आहे तर ते असंच परत आपल्याला पुढच्या अमावस्येला देखील वापरायचं आहे. नारळामध्ये आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती इडापिडा असतात तर त्या समाविष्ट होतात. आता जर तुम्हाला वाटलं की तुम्हाला पुढच्या अमावस्येला नवीन नारळ खरेदी करायचं आहे तर हे नारळ तुम्ही विसर्जित करू शकता. असंच सलग तुम्ही 5 किंवा 7 अमावस्या हा उपाय करून बघा, तुम्हाला याचा खूप चांगला जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. सर्व घरातील इडापिडा, नजरबाधा किंवा घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे, दुःख आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या असते. या अमावस्येच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.